Hi friends, welcome to our YouTube channel Education for All. So friends, आज आपण इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती नवनीत या पुस्तकातील पहिला मॅथचा टॉपिक आहे आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्हे आणि यावरील स्वाध्याय क्रमांक 1 पाहणार आहोत. चला तर मग पाहूया, पहिलं गणित पाहूया आपण. 500 या संख्येला रोमन संख्या चिन्हात कसे लिहिले जाते? आता तुम्हाला माहिती आहे की अंकांसाठी रोमन संख्या चिन्हामध्ये काय वापरलं जातं? ABCD ची अक्षर वापरली जातात. मग आता पाहूया 500 या अंकासाठी कोणतं अक्षर वापरलं जातं ते. तर बघा, अगोदर आपण पर्यायातून आधी काय करू, पर्यायातील जे अक्षर आहे त्याला काय म्हटलं जातं बघूया. आता एल हे अक्षर कशासाठी वापरलं जातं? 50. सी हे अक्षर कशासाठी वापरलं जातं? 100 साठी. डी हे अक्षर वापरलं जातं 500 साठी आणि एम हे अक्षर वापरलं जातं 1000 साठी. हे आपण अभ्यासलेलं आहे. तर प्रश्न काय विचारला? 500 या संख्येला रोमन संख्या चिन्हात कोणतं अक्षर किंवा कसं लिहिलं जातं? तर हे 500 इथं दिसतंय आपण, म्हणजे त्याला कोणतं अक्षर वापरलं जातं? डी. म्हणजे रोमन संख्यामध्ये 500 हा अंक कसा लिहिला जातो? डी असा लिहिला जातो. ओके, म्हणून आपण पर्याय क्रमांकाला 3. आता पाहूया दुसरा प्रश्न. 55 ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहिणार? आता आपण अगोदर आपण काय करूया, 55 या अंकाची खोड करूया. बघा, 55 म्हणजेच काय? 50 अधिक 5. मग आता 50 ला रोमन संख्येमध्ये काय कसं लिहितात 50? तर इथं पाहिले आपण 50 कसं लिहितात? एल असं लिहितात, एल. आणि 5 तर माहिती आहे तुम्हाला, व्ही असं लिहितात, म्हणजे एल व्ही म्हणजेच काय? 55. म्हणजेच पर्याय क्रमांक आपला 2. ओके, तिसरं बघा, C C X I X ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहितात? आता माहिती आहे आपल्याला शीला काय वापरतो आपण? 100 वापरतो. मग दोनदा शी म्हणजे 100 100 किती झाले? 200 झाले. ओके, आणि हे एक्स म्हणजे काय? 10. आणि I x, I x म्हणजे 9. ज्यावेळेस मोठ्या संख्येच्या अगोदर लहान संख्या असते त्यावेळेस ते त्याच्यातून वजा करायचं. बघा, इथं 10 मधून 1 गेला म्हणजेच किती? 9. म्हणजे त्याला काय म्हणायचं? I x ला 9 म्हणायचं. अधिक 9 बरोबर किती आलं? 200 अधिक 200 अधिक 10 9 19, म्हणजेच 219. आहे का पर्याय बघा बरं? आहे 4 नंबरचा पर्याय. चला पुढचा प्रश्न पाहूया. एक्स I V अधिक शी वजा एक्स एक्स I अधिक व्ही डबल I. आता बघा, एक्स म्हणजे किती?
10. आणि हे VI बघा मग सारखं V म्हणजे 5, 5च्या अगोदर 1 आहे म्हणजे आय आहे, म्हणजे त्याला काय 5 मधून 1 गेले 4, म्हणजे I म्हणजे काय 4 आणि हे काय 10, म्हणजे 10 आणि 4 14 अधिक शी म्हणजे आपण पाहिले इथं 100 वजा एक्स एक्स म्हणजे 20 आणि 1 21 अधिक VII म्हणजे 5 2 7 7. ओके, आता झाली आपली पदावली तयार झाली. मग आता पाहूया पुढे 14 अधिक 100 114 वजा 21 अधिक 7. आता ह्या 114 मधून 21 वजा करायचे. बघा 114 वजा 21, 4 मधून 1 गेला 3, 11 मधून 2 गेले 9, किती आले 93. म्हणजे इथं 93 अधिक 7 किती झाले मग 93 अधिक 7 100 आहे का पर्याय? इथे पर्याय 100. चला तर मग पाचवं गणित आपण अभ्यासूया. बघा 47 वजा 10 या वजाबाकीचे उत्तर रोमन संख्या चिन्हामध्ये कसं लिहाल? तर अगोदर आपल्याला काय करावं लागेल, हे 47 वजा 10 करावं लागेल. तर बघूया 47 वजा 10, 10 मधून 7 0 गेले 7, 4 मधून 1 गेले 3. आता ही 37 ही संख्या आपण कशी लिहितो? तर बघा 30 अधिक 7. आता 30 कसं लिहितो आपण? 10 10 आणि 10, हे झालं 30 प्लस 7 कसं लिहितो आपण? 5 आणि 2 आय म्हणजे 7, म्हणजे किती झाले 37. मग असा पर्याय कुठं आहे? बघा पहिलाच पर्याय X X X V I I I. Okay, आता दुसरं गणित पाहूया, पुढचं गणित पाहूया आपण. 400 ही संख्या रोमन संख्या चिन्ह लेखन पद्धतीत कशी लिहितात? आता आपल्याला माहिती आहे आपण 4 कसं लिहितो. बघा आपण 4 कसं लिहितो आपण, हे 5 आणि 5च्या पाठीमागं आय म्हणजे मधून एक गेला 4. त्याच पद्धतीनं आपण 500ला काय म्हणतो? डी. 500ला काय म्हणतो? डी. मग हे शी म्हणजे काय? 100, म्हणजे 500 मधून 100 वजा केले की किती होते? 400. बघा हे 500, डी म्हणजे 500 आणि शी म्हणजे 100, म्हणजे किती झाले? 400. म्हणजे 400 हा कसं लिहितो आपण? शी आणि डी. पर्याय क्रमांक 3. पुढे बघा, पुढीलपैकी संख्यांची चुकीची जोडी कोणती विचारले? चुकीची जोडी. तर आता पहिला पर्याय बघा 4, 4 हे असंच लिहितात, 5 मधून 1 गेले 4, म्हणजे हे हा पर्याय बरोबर आहे.
6 कसं लिहितात? 5 आणि त्याच्या पुढे 1 म्हणजे 6. हा पण पर्याय बरोबर आहे. आता 15 तुम्ही म्हणाल हे पण बरोबर आहे, कारण 5 5 आणि 5, पण नाही, व्ही हे अक्षर 3 वेळेस आपण घेऊ शकत नाही. मग आपण 15 कसं लिहित असतो? तर एक्स हे 10 आणि हे 5 15 असं लिहितो आपण. ओके, त्यामुळं हा पर्याय कसा आहे? चुकीचा आहे. आणि 25 बघा, 10 आणि 10 20 आणि हे 5, म्हणजे हा पण पर्याय बरोबर आहे. म्हणजे आपल्याला काय विचारले? चुकीची जोडी विचारली, म्हणजेच पर्याय क्रमांक 3. आता पहा, एक्स सी व्ही I ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये कशी लिहाल असं म्हटलंय. मग आता बघा, इथं ही शी आहे, एक्स सी व्ही आणि आय. आता हे शी ही काय मोठी संख्या आहे, शीला आपण काय वापरतो? 100 वापरतो. काय वापरतो? 100. मग 100च्या अगोदर जर लहान संख्या असेल तर ती त्याच्यातून मायनस होते, म्हणजे 100 मधून हे 10 मायनस केलं, मग किती राहिलं? हे 90 राहिलं. अधिक हे 5 आणि त्याच्या पुढे एक आहे म्हणजे 6, मग अधिक 6 बरोबर किती झालं? 96. पर्याय क्रमांक 3. आता बघा, X X X I X अधिक V I I I. आता आपल्याला माहिती आहे एक्स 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 म्हणजे किती? 10 अधिक 10 अधिक 10, कारण एक्स बरोबर 10. आता इथं एक्सच्या अगोदर आय आहे, मग एक्स म्हणजे 10 आणि एक्स मधून 1 गेला I x म्हणजेच किती? अधिक 9. अधिक हे किती आहेत? आपल्याला हे काय बघायची गरज नाही, आपल्याला माहिती आहे. हे 5 6 7 8 ऑलरेडी ते किती आहेत? 8. मग बघा किती होते, 10 10 20 आणि 10 30, 30 अधिक 9 अधिक 8, 39 अधिक 8 किती झाले? 47. पर्याय क्रमांक 2. बघा, 71 ही संख्या दाखवणारी योग्य रोमन संख्या चिन्हे कोणती? आता आपण एक एक पर्याय पाहूया. पहिला पर्याय बघा, एक्स एक्स एक्स, एक्स बरोबर 10 आपल्याला माहिती आहे, मग 10 अधिक 10 अधिक 10 किती झाले? 30. आणि शी म्हणजे काय? 100. मग 130 लांबपर्यंत झालं. मग हा पहिला पर्याय तर अगोदरच कट झाला. दुसरा बघा, एक्स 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 एक 5 वेळेस दिले. आपल्या नियमाप्रमाणे आपण 3 वेळेसच एक अक्षर घेऊ शकतो डबल. आता पर्याय क्रमांक 4 पहा, एल एक्स एक्स आय म्हणजेच काय? एल म्हणजे किती? 50. एक्स म्हणजे किती? 10. हे एक्स म्हणजे किती? 10 आणि हा 1 म्हणजे किती झाले? 50, 10 60, 10 70 आणि 1 71, म्हणजेच पर्याय क्रमांक 4.
तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या Education for all या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन स्वाध्याय, नवीन व्हिडिओ. तोपर्यंत नमस्कार.